मनवेल या गावात एका तेहतीस वर्षीय विवाहितेच्या पतीने विवाहितेच्या भावाच्या विधवा पत्नीला अनैतिक संबंधातून त्याच्या घरी तो नांदायला घेऊन जात होता, तेव्हा विवाहिता बोलायला गेली असता या दोघांनीच विवाहितेला शिवीगाळ करून मारहाण केली. या घटनेप्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक नऊ december रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटाला दोन जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. मनवेल या गावात छाया मनोज कोडी वय तेहतीस वर्षे ही विवाहिता आपल्या माहेरी होती. दरम्यान तेथे तिचे पती मनोज कडू कोळी राहणार निमगाव तालुका yawal हे आले आणि या विवाहितेसोबत वाद घातला. तसेच सदर तेहतीस वर्षे विवाहितेच्या मयत भावाची पत्नी मनीषा नितीन कोळी हिला ते सोबत घेऊन जाऊ लागले. विवाहितेने विचारले तेव्हा ते बोलले की आता मी पुढचा संसार मनीषासोबत करेल. तेव्हा विवाहिता त्यांना अडवायला गेली असता दोघांनीच या विवाहितेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे Jimrah tour and travels Goa. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल Jimrah tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.